या ठिकाणी सर्व सर्व पक्षाचे नवनिर्वाचित, गेल्या 50 वर्षाचा इतिहास आहे, ज्या नगराध्यक्षांनी या खुर्चीवर बसून या शहराचा कारभार पाहिला आणि ती कारभार पाहण्याची संधी आज तुमच्या रूपाने मिळालेली आहे. भाग्य आहे मॅडम तुमचं आणि सर्व मंचावरील व्यक्तीचं आणि सर्व नगरसेवकांचं. मी या पत्र दिल्यानंतर या ठिकाणी नगराध्यक्ष मॅडमना पत्र देऊन आजपासून शहराच्या कामकाजाची सुरुवात झाली असे समजा.
आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शाहू महाराज की जय. श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, अहिल्यादेवी माई.
माझी विनंती आहे, माझी विनंती.
बाकीचे जे नगरसेवकांना आत्ताच मी शुभेच्छा दिल्या आणि सगळ्यांना विनंती केली आहे की शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सगळ्यांनी एकमेकाला साथ द्यावी आणि कुठेही अडचण आली तर आम्ही त्यांच्याबरोबर आहोत, हाही विश्वास त्यांना दिलेला आहे. आपल्या धाराशिव शहराच्या ज्या अडचणी आहेत त्या दूर करण्याच्या अनुषंगाने 100 दिवसाचा एक पहिला कार्यक्रम, जसं आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी राज्य सरकारच्या बाबतीमध्ये केलेला आहे, त्याच पद्धतीने आपल्या नगरपरिषदेच्या बाबतीत देखील 100 दिवसाचा एक कार्यक्रम आम्ही ठरवतोय आणि एक आठवड्याच्या आतमध्ये त्याचं स्वरूप जे आहे ते आपल्यासमोर मांडलं जाईल आणि अगदी असंच आपल्या जिल्ह्यातल्या प्रत्येक नगरपरिषदेमध्ये करण्याचा आमचा मानस आहे. महायुतीला आठही नगरपरिषदेच्या माध्यमातून जनतेची सेवा, धाराशिव जिल्ह्याची सेवा करण्याची संधी मिळालेली आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही प्राधान्याने काही मुद्दे घेऊन त्याच्यावरती काम करणार आहोत. आपल्या सर्वांचं देखील मला अभिनंदन आज करायचं आहे आणि आपल्यालाही विनंती करायची आहे की सकारात्मकतेने आपल्या शहराच्या विकासासाठी आपण देखील आपला जो महत्त्वाचा सहभाग आहे तो जरूर करावा.
काय सांगाल, आज नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला, काय उत्साह आहे, काय आनंद?
नमस्कार. मी एवढं सांगेल की धाराशिवच्या जनतेने आज जो मला विजय मिळवून दिला आहे, त्यांनी जो माझ्यावर विश्वास ठेवला आहे, सर्वप्रथम मी त्यांची आभारी आहे.
त्यांनी जो विश्वास माझ्यावर ठेवला आहे, मी त्या विश्वासाला कधीच तडा जाऊ देणार नाही.
काय विजन आहे आपलं आता? आज नवीन तुम्ही आता पदभार स्वीकारताय, काय जिल्ह्यासाठी आपल्या नगरपालिकेसाठी करणार आहात? जनता विकासासाठी आतुरलेली आहे सगळी.
धाराशिव शहरासाठी मी धाराशिव शहराचा मी पूर्णपणे विकास करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यात धाराशिव शहरातील रस्ते, लाईट, पाणी, तसेच कचऱ्याचं व्यवस्थापन असेल, तसेच नगरपालिकेच्या जी शाळा आहे त्या दुरुस्त करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार.
महिलांसाठी धाराशिवमध्ये एकही शौचालय नाही, स्वच्छतागृह नाही, यासाठी काय आपण आता प्लॅन, मास्टर प्लॅन केला आहे किंवा का आज करणार आहे?
हो, आम्ही सगळं एक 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 करून सगळं व्यवस्थित करणार आहोत धाराशिव शहरासाठी.
हुशार आहे ती. काय विचारू काहीतरी
ताई, भाजपची सत्ता आली आहे नगर परिषदेवर, काय भावना आहे?
नाही. आज अतिशय सोनेरी दिवस म्हणता येणार आहे. 4 नगरपालिकेंवर भाजपचा कमळाचा झेंडा आम्ही आज फडकवतोय. आता इथल्यानंतर तुळजापूर नळदुर्गचं पदग्रहण आहे आणि मग कळंबला जाणार आहोत. पण आज अतिशय छान वाटतंय. जिल्हा परिषद होती मागच्या 5 वर्षाला, पण काही यांनी नगरपालिका नव्हती. आज परत एकदा नगरपालिकेमध्ये आम्हाला येताना खूप छान वाटतंय. खूप मोठे आव्हान आहेत आपल्या शहराचं, जिल्ह्याचं ठिकाण आहे. या शहराला एक चांगलं शहर मराठवाड्यातलं करण्यासाठी सगळेजण कटिबद्ध असतील आणि चांगली नवीन यंग टीम निवडून आली आहे. सगळ्या जणांना खूप काम करण्याचा उत्साह आहे आणि त्या उत्साहाने ते आपल्या शहरात नक्की काहीतरी आमूलाग्र बदल करून आणतील.
येत्या काही दिवसात जिल्हा परिषदच्याही निवडणूक आहेत, काय विजन असेल तिकडं?
नाही, जिल्हा परिषदचं घेऊन ना नंतर. आज ह्यांचा दिवस आहे.
चालेल, ओके.
आज हे शहर आलेलं आहे, दोन्ही एकत्र आहेत गोष्टी आणि होईल चालू. जिल्हा परिषदचा नंतर बघू. आज यांचा दिवस आहे, सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेशन. जिल्हा परिषदवर पण फडकवायचा आहे कमळाचा झेंडा. पण आज खरंच सांगते, आज नगरपालिका आल्याचा खूप आनंद होतोय. Thank you.